Praise the Lord. तुम्हाला जर बायबल वाचण्याची वेळ नसेल तर आपल्याकडे मोबाईल असतोच, तर त्या मोबाईलमध्ये तुम्ही हे नीतीसूत्र पहिला अध्याय पूर्ण 1 पासून तर 33 वचने तुम्ही पूर्ण ऐकू शकता. नीतीसूत्र पहिला अध्याय 1 ते 33 वचनपर्यंत मी वाचून घेतो. ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी. बदमय वचनाचे परीक्षण करण्यात यावे. सुज्ञतेच्या व्यवहाराचे शिक्षण, धर्म, नीती व सात्विकपण हे प्राप्त करून घेण्यात यावी. भोळ्या सातुर्य तरुणाला ज्ञान व चाणाक्षपण प्राप्त करून द्यावे. ज्ञानी पुरुषाने ऐकावे, त्याचे ज्ञान वाढावे. बुद्धिमानाने सुविचार प्राप्त करून घ्यावा. बदवचने व दृष्टांत ज्ञानी लोकांच्या युक्ती व गूढवचने समजावीत, यासाठी ही आहेत. परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख लोक ज्ञान व शिक्षण तुच्छ मानितात. आदेश आणि ताकीद. माझ्या मुला, आपल्या बापाचा बोध ऐक, आपल्या आईची शिस्त सोडू नको, कारण ती तुझ्या शिरांना भूषण व तुझ्या गळ्याला हार अशी आहे. माझ्या मुला, पापीजन तुला भूलथाप देतील तर तिला वश होऊ नको. ते म्हणतील, आम्हाबरोबर ये, आपण रक्तपात करण्यास लपून बसू, निर्दोष मनुष्याकरिता निष्कारण लपून बसू, त्यास जिवंतपणीच अधोलोकाप्रमाणे घट्ट करू, गर्तेत गडप घालण्या होणाऱ्याप्रमाणे सात्विकास गिळून टाकू. आपणास सर्व प्रकारचे मौल्यवान पदार्थ मिळतील, आपली घरे लुटीने भरू. तू आमचा भागीदार हो आणि सर्व एकच पिशी बाळगू. तर माझ्या मुला, त्याच्या मार्गाने जाऊ नकोस, त्याच्या वाटेत आपले पाऊल पडू देऊ नकोस, कारण त्याचे पाय दुष्कर्म करण्यास धावतात आणि रक्तपात करण्यास त्वरा करीतात. एखाद्या पक्ष्याच्या डोळ्यादेखत जाळे पसरणे व्यर्थ होय. ते आपल्या रक्तपातासाठी लपतात, ते आपल्याच प्राणघातासाठी दडून बसतात. धनाचा लोभ धरणाऱ्याची सर्वांची गती अशीच आहे, ते आपल्या मालकाशी जीव घेते. ज्ञान रस्त्यावर पुकारा करीते, सवाट्यावर आपली वाणी उच्चारिते, गजबजलेल्या रस्त्याच्या नाक्यावर वेशीच्या दारात घोषणा करीते, नगरात आपले हे शब्द उच्चारिते. ओहो भोळ्यानो, तुमचे भोळेपण तुम्हास कठोर आवडणार. धर्मनिंदा करणार धर्मनिंदेत कठोर आनंद पावणार आणि मूर्ख लोक ज्ञानाचा तिटकारा कठोर करणार. माझा वाग्दंड ऐकून वळा. पहा, मी आपल्या आत्म्याचा वर्षाव तुम्हावर करीन, मी आपली वचने तुम्हास कळवीन. मी हाक मारली पण तुम्ही आला नाही, मी आपला हात पुढे केला पण तुम्ही कोणी लक्ष दिले नाही. तुम्ही माझा सर्व बधाचा अहेर केला व माझा वाग्दंड मुनी जुमानला नाही. यास्तव तुमच्या विपत्काली मीही हसेन, तुमच्यावर संकट आले असता मी थट्टा करीन. वादळाप्रमाणे तुम्हावर संकट येईल आणि तुफानाप्रमाणे तुम्हास विपत्ती प्राप्त होईल. विपत्ती व ही उद्वेग ही तुम्हावर अडवतील. त्यासमयी ते मला हाक मारतील पण मी उत्तर देणार नाही. ते मला आसक्तीने शोधतील पण मी त्यास सापडला नाही, कारण त्यांना ज्ञानाचा तिटकारा केला आणि परमेश्वराचे भय मान्य केले नाही. त्यांनी माझा बदाचा अवहेर केला, त्यांनी माझा वाग्दंड तुच्छ लेखिला. म्हणून ते आपल्या वर्तनाचे फळ भोगतील, आपल्या मसलतीचे भरपूर फळ भोगतील. कारण भल्याचे भलतीकडे वळणे त्याच्या नाशास कारण होईल. मूर्खाची भरभराट त्याचा नाश करीते. पण जो कोणी माझे म्हणजे देवाचे ऐकतो तो सुरक्षित राहतो आणि अरिष्टाची भीती नसल्यामुळे स्वस्थ असतो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.